नमस्कार. 8 मेच्या भागामध्ये रघुनाथला आठवतं ओवी नवीन आलेली, तिचे कपडे. आता त्यासोबत त्याला हे पण आठवतं, तेव्हा पण पाण्यातून निशीला ओवीनीच वाचवलेलं असतं. आता उमाने केलेलं निशीचं कौतुक. उमा बोललेली असते, कुणी म्हणणार नाही परदेशातून आली. चारू जेव्हा नाश्ता घेऊन येते तेव्हा ओवी म्हणते, चारू अगं मी तुला थांब थांब म्हणत होते, तुम्ही भरलेल्या प्लेट्स तशाच का घेऊन आलीस? त्यामध्ये हे खोबरं कोथिंबीर घालायची होती. त्याचबरोबर त्याला लाली आणि शिनूचं पण बोलणं आठवतं. त्याचबरोबर निशी पण बोललेली असते, आई तिने माझा तर जीव वाचवला, पण डोक्याला हात लावून रडायला लागते. आता डॉक्टर जे बोललेले असतात ते पण रघुनाथला आठवतं. वाढदिवसाच्या दिवशी रघुनाथने ओवीला आशीर्वाद दिलेला असतो, दीर्घ आयुष्य हो. तो आता विजयला फोन करतो, पण त्याचा मोबाईल पण बंद असतो. तो काही जरी झालं ना तर ओवीच्या तब्येतीबद्दल विजयरावांना कळवायला हवं. थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करून बघतो. तो आता कपाटातील पैसे काढतो आणि जायला लागतो. शिनू बाहेर येतो आणि त्याला अबोलीचं रोपटं दिसतं. तो कुंडी मांडीवर घेतो. तेवढ्यात रघुनाथ बाहेर येतो. शिनू अबोलीकडे बघत म्हणतो, तू काळजी नको करू आ, लवकरच होईल. तुझी काळजी घ्यायला, तुला नेहमी पाणी घालायला. शेवटी तू सुद्धा आमच्या प्रेमाचं प्रतीक आहे ना. मी जसा कालपासून धीराने वागतो ना तसा तू पण तग धरून राहा. आपण दोघं मिळून तिची वाट बघू, काही होणार नाही तिला, ती येईल परत. आम्ही दोघं मिळून तुला वाढवू. त्याला रडायला येतं. तो काही नाही होणार तिला, काहीच नाही होणार. त्याचं सगळं बोलणं रघुनाथ ऐकत असतो आणि त्याला खूप वाईट वाटतं. उमा बाप्पासमोर येते आणि म्हणते, देवा हे सगळं काय होऊन बसलं. ती पदराची गाठ बघत म्हणते, संध्या तू एवढ्या विश्वासाने ओवीला माझ्याकडे सोपवलं, माझ्यावर जी जबाबदारी टाकली ती पार पाडण्यात मी कमी पडले ग. आता उमा देवासमोर खूप प्रार्थना करते आणि म्हणते, देवा माझ्या ओवीचा जीव वाचव, मी तुझ्यासमोर पदर पसरते. तेवढ्यात वॉर्डबॉय पळत जात असतो आणि फोनवर नर्स म्हणते, सर प्लीज तुम्ही लवकर परत या. ती पळत येत असते आणि म्हणते, आयव्हीतून इंजेक्शन चालू करते. उमा तिला थांबवत म्हणते, ताई एवढी घाई कसली, सगळं ठीक आहे ना? सिस्टर म्हणते, पेशंटची कंडिशन जास्त खराब झाली आहे आणि इंटरनल ब्लडिंग सुरू झालं आहे. ती पळत निघून जाते, पण उमाला चक्कर येते, ती पडायला लागते. बंधू ओरडतो, वहिनी. तेवढ्यात रघुनाथ येतो आणि उमा म्हणत तिला पकडतो आणि घाबरत म्हणतो, उमा तुम्हाला काय होतंय? उमा हात करत म्हणते, ओवी. रघुनाथ म्हणतो, ओवी ठीक आहे, तुम्ही स्वतःला सांभाळा, तिला काहीच झालं नाही. डॉक्टर सिस्टरला म्हणतात, ब्लड अरेंज करा फास्ट. ओवीचा श्वास वाढलेला असतो. रघुनाथ म्हणतो, उमा स्वतःला सावरा, असं घाबरून कसं चालेल? आजपर्यंत कित्येक लोकांची काळजी घेतली, त्यांना आजारपणातून बरं केलं, असं धीर सोडून कसं चालेल? उमाकडं बघून बंधूला खूप वाईट वाटतं. उमा म्हणते, माझी पोर तिथे रघुनाथ म्हणतो, उमा, ओवी बरी होणार, तुम्ही काळजी नका करू, तुमचा विश्वास आहे ना सर्वेश्वरावर. बंधू म्हणतो, विजयरावांना फोन लागला का? रघुनाथ म्हणतो, मी फोन करतो पण फोन लागत नाही आहे. उमा म्हणते, ओवी, आणि पळायला लागते. ती हळूच ओवीला बघते तो ओवीचा श्वास वाढलेला असतो. ती म्हणते, अहो ओवी बघा ना. आता रघुनाथ पण घाबरतो पण उमाला धीर देतो. तेवढ्यात बंधू म्हणतो, दादा शिनूचा फोन आहे. रघुनाथ म्हणतो, घे ना, बघ ना काय म्हणतो ते. बंधू म्हणतो, हा शिनू बोल ना. श्रीनू म्हणतो, हा मामा, ओवी कशी आहे? बंधू नाटक करत म्हणतो, हां आता बरी आहे ती. अरे मी तुला बोललो ना, तिला काहीच होणार नाही. बरं आहे बरं आहे. आता त्याला खूप समाधान वाटतं. तेवढ्यात त्याच्या कानावर आवाज पडतो, ओवी. शिनू घाबरून म्हणतो, मामा उमाई का रडते? आता मात्र दाजी पण घाबरते आणि लाली बघायला लागते. शिनू म्हणतो, मामा ओवी बरी आहे ना? बंधू म्हणते, अरे वहिनी काळजीने रडतायत, ते नळ्या लावल्या ना ओवीला म्हणून घाबरते ती, बाकी काही नाही, बाकी काही नाही. शिनू तू काळजी नको करू आ. शिनू म्हणतो, दाजी मी हॉस्पिटलला जाऊन येतो आ. दाजी म्हणते, काय रे काय झालं? तो म्हणतो, अगं उमाई रडत होती, म्हणजे ओवीला नक्कीच बरं नसणार, तिला त्रास होत असणार, मी जातो आ. तो जायला लागतो पण लाली त्याचा हात पकडते आणि म्हणते, अजिबात जायचं नाही, आधीच सांगून ठेवतोय. शिनू म्हणतो, आई. ती म्हणते, आई काय आई, त्या ओवीशी आपला काय संबंध, तिची मावशी आहे ना तिकडे आणि दादा पण तिकडेच आहे. शिनू म्हणतो, आई मला तिकडे जायला पाहिजे, तुला कळत कसं नाही आहे? लाली म्हणते, त्या संध्याच्या पोरीशी आपला काही एक संबंध नाही आहे, मुकाट्याने घरात बस आणि तुझा अभ्यास आहे ना तो कर. तो म्हणतो, आई ह्या सगळ्यापेक्षा ओवीचं बरं होणं जास्त महत्त्वाचं आहे, किमान माणुसकीच्या नात्याने तरी मला तिकडे जाऊ दे, उमाईसाठी तरी जाऊ दे. लाली म्हणते, नाही जायचं सांगितलं ना, त्या ओवीशी आपलं एक काही देणं घेणं नाही आहे. दाजी म्हणते, शिनू, आणि त्याला समजावते. तो दाजीचं ऐकतो आणि बाहेर निघून जातो. पण लालीला मात्र खूप राग येतो. रघुनाथ डॉक्टरला विचारतो. डॉक्टर म्हणतात, जखम खूप मोठी आहे आणि त्यामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे आपल्याला ऑपरेशन करावं लागेल. पेशंटला आपल्याला मुंबईला घेऊन जाण्याचा विचार करावा लागेल आणि त्याकरता तुमच्या संमतीची गरज आहे. रघुनाथ म्हणतो, इलाज करायला काहीच हरकत नाही आहे, पण आम्ही पेशंटचे पालक नाही आहेत. देव न करो आणि काही चुकीचं घडलं तर, काही बरं वाईट झालं तर पेशंटच्या वडिलांना उत्तर द्यायला आम्ही बांधील आहोत. डॉक्टर म्हणतात, पेशंटच्या नातेवाईकांना लवकरात लवकर बोलून घ्या. शिनू बाहेर येतो आणि त्याला रोपटं जळाल्यासारखं वाटतं. तो आत पळत जातो. दाजी म्हणते, काय रे काय झालं? तो पाणी घेतो आणि बाहेर पळतो. दाजी म्हणते, सोन्यासारखं पोर याचं काय होऊन बसलंय? शिनू पाणी टाकायला लागतो पण त्याच्या हातात रोपटं येतं. शिनू घेऊन म्हणतो, हे कोणीतरी उखडलंय, पण कोणी आणि का? आता तो कुंडीतली माती बाजूला करतो आणि पुन्हा रोपटं लावतो. हे चोरून चारू बघत असते आणि मनात म्हणते, मी हे रोपटं उपटून टाकलं होतं पण श्रीनूने ते परत रुजवलं, त्याचा काही उपयोग होणार नाही श्रीनू.
रोपट्याची मुळं उन्हामध्ये कधीच कोमेजून गेली. तुझं प्रेम आणि हे रोपटं दोघांचा अंत निश्चित आहे आणि ते माझ्या हातून होणार हे पक्कं. श्रीनू म्हणतो, नशिबाने कितीही प्रयत्न केला तरी तुला ह्या मातीतून आणि ओवीला माझ्यापासून कधीही दूर होऊ देणार नाही. मी आहे तोवर तू आहेस. दारातून निशी आणि नीरज शिनूला बघत असतात. दोघांना खूप वाईट वाटतं. नीरज म्हणतो, थांब मी आलो. निशी म्हणते, सर मी शिनूला लहानपणापासून ओळखते. तुम्ही जर त्याला समजायला गेला ना तो स्वतःला त्रास करून घेईल आणि रडत बसेल, तो तुम्हाला काहीच सांगणार नाही. तो फार कुणासमोर व्यक्त होत नाही. निशी आणि उमा घरी येतात आणि देवासमोर प्रार्थना करत असतात, देवा पाहिजे तर माझा जीव घे पण ओवीला वाचव. हे लाली ऐकत असते. तिला खूप राग येतो. उमा बोलत असते आणि लाली मान हलवत असते आणि बाहेर बोलत येते, ह्या घरात काय चाललं ना तेच कळत नाही. घरात ना 3 दिवस झाले नुसतं सुतकी वातावरण आहे, कुणीतरी मेल्यासारखं. आता दायजीला लालीचा खूप राग येतो. लाली म्हणते, ही उमा स्वतःचं कर्तव्य विसरून एक तर देवासमोर दिवा घालते किंवा हॉस्पिटलमध्ये जाते. घराकडे हिचं अजिबात म्हणून लक्ष नाही. आहे अगं अजून जेवणाचा पत्ता नाही आहे. खायचं काय? 2 दिवस झाले सकाळी पिठी खातो आणि रात्री खिचडी भात. तेच तेच खाऊन ना मला कंटाळा आलाय. आता दायजी उठते आणि म्हणते, लाली अगं माणूस आहे की कोण? अशा परिस्थितीत तुला जेवणाचं सुचतंय? भलं ते ओवीबरोबर शिनूचं लग्न करायचं नाहीये, पण माणुसकी सोडून कसं चालेल? तुला काय पंचपक्वानं खायची ना, जा आणि स्वतः करून खा. आता लाली मंजूच्या नावाने ओरडते. मंजू येते आणि लाली तिलाच खूप बोलते आणि म्हणते, मला नकोय जेवायला. तेवढ्यात कांता म्हणतो, जा जा नको जीव, एक दिवस जेवली नाही ना तर काही फरक नाही पडणार. तुला उमा वहिनींची मनस्थिती कळते? त्या देवासमोर बसल्या म्हणून तू तनतन करतेस. अगं शिनू पोटात होता तेव्हा शिनू की तू अशी परिस्थिती झाली होती. ह्याच उमा वहिनी होत्या ज्या उपाशी तापाशी देवासमोर बसून होत्या. विसरली तू? अगं कशी एवढी बेमान. लाली म्हणते, ओ त्या संध्याच्या पोरीबरोबर माझी तुलना करू नका. लाली खूप बोलते आणि निघून जाते. दाजी म्हणते, सगळ्या पोरामध्ये ही माझ्या पोटाला कशी आली ना तेच कळत नाही, नुसता स्वतःचा विचार. कांता म्हणतो, नाहीतर काय. दाजी म्हणते, जावायनो तुम्ही हॉस्पिटलात गेला होता, डॉक्टर काय म्हणाले? कांता म्हणतो, डॉक्टर म्हणाले मुंबईला घेऊन जावं लागेल. आता मात्र मंजू पण छातीला हात लावते. आता कांता अजून बरंच काही सांगतो. दाजी डोक्याला हात लावत म्हणते, माझ्या कर्मा. हात जोडून म्हणते, देवा पोराला लवकर बरं कर रे. आता मंजू पण ओवीसाठी वर बघते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.